कामगार योजना पेटी व किचन सेट वाटपात झाला राडा. शेकडो महिलांनी केली टी पॉईंटवर चक्काजाम. मोठ्या प्रमाणात केली घोषणाबाजी. एसडीओ, तहसीलदार, ठाणेदार टी पॉईंटवर दाखल. महिलांच्या संतप्त प्रतिक्रिया आणि नारेबाजी.
कारण का हजार हजार रुपये खाऊन बसले.
कामगार मंडळाचे अधिकारी बोलवा ना.
हजार हजार, 1500 1500.
चर्चा करा, आम्हाला निर्णय सांगा, कॅन्सल करतो. आम्ही आतापर्यंत अर्धाच रस्ता केला. आता तुमचं म्हणणं ऐकलं नाही का? मुर्दाबाद, मुर्दाबाद.
वाटप सांगितलं तर पूर्ण महिला, म्हणजे पूर्ण पुरुष मंडळ, महिला मंडळ आज पूर्ण मीटिंगसाठी इथं वाटपसाठी वाट आले. रोज रोज महिला येणार आहे का? 3 दिवस झाले लगातार महिला येऊन राहिले इथे. हा, आम्हाला जे एजंट लोकांनी सांगितलं आज मग आजचं वाटप आहे बा म्हणून, जे आम्ही कागद केले त्यांच्यापाशी.
मला माहित पडलं की 25 तारखेला वाटप होणार आहे आणि तिथं बॅनर आणि छोट्या छोट्या पॉकेटमध्ये असे लावलेले गेलेले फॉर्म, त्याच्यामध्ये आम्हाला माहित पडलं, म्हणून आम्ही सर्व गावोगावचे इथं जमा झाले आहोत. बांधकाम करतात, तुम्ही काम केलेलं आहे. तुम्हाला एवढंच म्हणणं आहे माझा की तुम्ही माय बहिणींना, यांना त्यांना तुम्ही हर गावच्या लोकांना बोलावलं, मग कमीत कमी त्याची सुविधा तर करा. त्यांना बाथरूमची, त्याला नाश्त्याची, त्याला चहाची, त्याला पाण्याची, हर गोष्टीची व्यवस्था झाल्या पाहिजे. तुम्ही म्हणता बलात्कार होते, बलात्कार होते. आज तुम्ही त्यांची साधी झोपाची व्यवस्था लावून नाही राहिले. ज्या हॉलमध्ये तुम्ही ठेवलं आहे ते आम्हाला धसू देत नाही. तिथे कुठे जाणार आहे एक महिला? तुम्ही म्हणता बलात्कार झाले, असं झालं, तसं झालं. हे तुमचं चुकीचं आहे वाटप. तुम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊ जाऊ वाटप करायला पाहिजे. जिथे लोक आहेत तिथे तुम्ही म्हणायला पाहिजे की तुम्हाला घरपोच तिथं भेटणार आहे, तुम्ही येऊन गर्दी करू नका आणि आपला वेळ वाया घालू नका. जे बी काही आहे आम्ही तुमच्या तुमच्या गावी देऊ. पण आज या बिचाऱ्या दोन दोन दिवसापासून येऊन बसल्या आहे इथं. आज आम्ही इथं घामचोर झालो, 12 वाजून गेले, आम्हाला चहा पाणी नाही आहे इथं. कसं काय करणार आहे? आम्हाला त्याच्यासाठी आजच वाटप पाहिजे. आम्ही दुरून आला आहो, आम्ही उद्या येणार नाही. तुमचे पाहुणे मंडळी आले ते तुमच्या कामाचे.
आमचे पैसे आमच्या कामाचे, आम्हाला एवढं म्हणणं आहे, आमची मजुरी 200 रुपये आमच्या कामाची, आम्ही मजुरी पाडून येणार नाही. आम्हाला आजच पाहिजे, पाहिजे, आम्हाला आजच पाहिजे, भेटी आजच पाहिजे.
पेट्या घेतल्याशिवाय, पेट्या घेतल्याशिवाय रस्ता बंद करू,
जाणार नाही, जाणार नाही. रस्ता बंद करू,
रस्ता बंद करू, बंद करू, बंद
बंद करू, बंद करू, रस्ता बंद करू.
रस्ता बंद करू. भाजप सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
भाजप सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गावागावात जाऊन 25 तारखेला पेट्या वाटप आहे असा प्रचार केला आणि आमदाराच्या हाताने हा पेटा वाटप आहे अशा प्रकारचं महिलांना सांगितण्यात आलं. त्यानुसार महिला काल रात्रीपासूनच सहकार मंगल कार्यालयात उभ्या आहे. तिथं पाणी नाही, जेवणाची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, झोपण्याची व्यवस्था नाही. रात्रभर पाऊस होता, त्या पावसात प्रचंड हाल झाले. पण आज 25 तारखेला भारतीय जनता पक्षाचा कोणीतरी मोठा नेता या इथं येणार आहे म्हणून हा वेळेवर कार्यक्रम कॅन्सल करून पेटी वाटपचा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आता हा 26 तारखेला कार्यक्रम होणार आहे अशा प्रकारची माहिती दिली. म्हणून या महिला प्रचंड चिडलेल्या आहे आणि या महिलांना वर्धेला जाणारा रस्ता अडवलेला आहे. जोपर्यंत ह्या पेट्या वाटप होणार नाही तोपर्यंत इथून न हटण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. इथे SDO साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे, ठाणेदार आहे, तिथले हे सर्व लोक इथं हजर आहे. जोपर्यंत पेट्या वाटप होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा महिलांसोबत आम्ही निर्धार केलेला आहे.
जे एजंट लोक आहेत ते
हा कामगार मंडळाच्या माध्यमातून जे बांधकाम कामगार आहेत यांना पेट्या वाटपांचा शासनाच्या माध्यमातून पेट्या वाटप केल्या जातं. मात्र याचा फायदा राजकीय पक्षाचे नेते घेत असल्याचं निदर्शनास आजच्या या परिस्थितीतून निर्माण झालेली आहे.
हॅलो.
सगळे लोक ऐका, एक मिनिट, अरे सगळ्या बाया ऐका. कामगार मंडळाचे दोन लोक आलेले आहेत. कामगार मंडळाचा मोठा अधिकारी यायचा आहे, तोपर्यंत सगळ्यांनी बसून घ्या, इथं बसा, उभे राहू नका. समजलं का?
शांत बसा सगळेजण, शांत बसा.
महत्वाची आहे, कारण की 2 दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान साहेबांचा सुद्धा जो दौरा झाला होता, त्या ठिकाणी सर्व जे मजूर वर्ग किंवा जे त्या ठिकाणी उत्कृष्ट कारागिराच्या संदर्भामध्ये जे बोलणं झालं होतं, तर एक समाजाला अभिप्रेत असणारा घटक आहात, त्यामुळे तुम्ही समाजाला अभिप्रेत असणारा घटक आहात, तर तुम्हाला तुमच्यावरती कुठलाही अन्याय अत्याचार व्हायला नको. सर्वात महत्त्वाचं, साहित्य वाटप होताना आम्ही बऱ्याच